राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला सुनेत्रा पवारांनी हजेरी लावली. सुनेत्रा पवारांच्या हजेरीनं चर्चांना उधाण आलं. आरएसएसच्या महिला शाखेला सुनेत्रा पवारांची हजेरी. राष्ट्रसेविका समिती महिला शाखेचं आयोजन करण्यात आलंय. अभिनेत्री कंगना रणौतच्या घरी शाखेचं आयोजन करण्यात आलं. सुनेत्रा पवारांची पवारांचं संघ दक्ष असल्यामुळे असल्याची चर्चा यामुळे सुरू झालेली आहे. तर याच संदर्भात कंगना रणौतनं ट्विट केलेलं आहे. खासदार कंगना रणौतचं ट्विट, माझ्या निवासस्थानी राष्ट्र सेविका समिती महिला शाखेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण एकत्रितपणे सनातन मूल्य, हिंदू संस्कृती आणि राष्ट्रीय जाणीव अधिक प्रमुख बनवू. आम्ही मानव सेवा, राष्ट्र निर्माण आणि सनातन संस्कृतीचं जतन करण्यासाठी काम करत राहण्याचा संकल्प केलाय. महिलांची जागरूकता आणि सहभागच राष्ट्र मजबूत बनवतो. जय हिंद असं ट्विट त्यांनी केलंय. आणि खासदार सुनेत्रा पवार यांनी देखील ट्विट केलंय, पाहूयात. एका बैठकीमध्ये माझ्या उपस्थितीबाबत चर्चा सुरू आहे, ज्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते. त्यामागे कोणतीही राजकीय उद्देश नव्हता. या बैठकीत इतर महिला खासदारही सहभागी होत्या. राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि बारामतीमध्ये दीर्घकाळ सामाजिक कार्य करत असताना मला विविध महिला संघटनांच्या कामाची प्रत्यक्ष ओळख करून घेण्याची उत्सुकता असते. त्या बैठकीत विविध राज्यातील महिला सहभागी होत्या. त्यांचे उपक्रम आणि कार्यपद्धती समजून घेण्यासाठी मी तिथे गेले होते. त्यावेळी मला बोलण्यास सांगितले तर मी फक्त दोन शब्दात माझी भूमिका मांडली. कृपया माझ्या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये. समाजातील महिलांचे कार्य समजून घेणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हाच माझा उद्देश होता, आहे आणि राहील.